सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आलेला आणि या महापुरामध्ये शेतकऱ्यांचं आणि जी नदीकाठची गावं आहेत त्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. हजारो हेक्टर शेती ही पाण्याखाली गेलेली आहे. तसेच या जिल्ह्यातील ज्या शाळा आहेत त्यांना देखील पुराने वेढा टाकल्याने या जिल्ह्यातील शाळांना देखील सुट्टी देखील देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे रस्ते आहेत ते जलमय झालेले आहेत. जिल्ह्यातील ज्या नद्या आहेत त्यांना देखील पाणी असल्याने सध्या या जिल्हाभरात मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झालेली आहे. प्रशासनाकडून बचाव कार्य किंवा स्थलांतरित करण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे, परंतु सातत्याने पाण्याचा फ्लो वाढत असल्याने नागरिक सध्या भयभीत झालेले आहे. अनेक गावात कधीही पाणी गेलं नव्हतं, परंतु आता सध्या हे पाणी अनेक गावात शिरल्याने नागरिकांची धावपळ होताना दिसते. तसेच त्यांचं स्थलांतर केल्याने प्रचंड दयनीय अवस्था त्यांची पाहायला मिळते. जे शेतकऱ्यांचं पशुधन आहे त्याच्या चाऱ्याची देखील अवस्था बिकट झालेली आहे. त्यांना चारा मिळेना गेलेला आहे. जी पिके होती ती पाण्याखाली गेल्याने शेतकरी सध्या अडचणीत आलेला आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आणि मुख्यमंत्री हे सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत आहेत आणि दुष्काळाची जो शेतकऱ्यांची मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा, परंतु आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय निर्णय घेतील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.